नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कसं आहे, राजकारण तापलंय आणि राजकारण तापलं की म्हणलं की नेते बी तापतातच, हे विषय काय वादच नाही. राजकारण आलं की टीका टिप्पणी सगळं येतच राहते. आणि कसे रवी भाऊंनी टीका काय केली, काय बोलले ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच्यानंतर किशोर भाऊंकडे सुद्धा आपण आलेलो आहे. किशोर भाऊ गारोळे सुद्धा त्यांचे सुद्धा मतं जाणून घेणार आहोत. साहेबांचे काय मत आहेत काय नाही, त्यांना अर्बन बँक असेल, जमिनी असेल, अनेक पाण्याचा असेल, जमिनीचा असेल, लय लय प्रश्न आहेत बरं का. हे सगळं जाणून घेण्यासाठी, कारण तुम्हाला माहिती आहे छोटा पुढारी शो आपला विदर्भ लाईव्ह मध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणीच केलं जातं. त्यासाठी खास त्यांच्याकडे जाणून घेण्यासाठी आलोय हे नेमके काय प्रकरण आहे, कारण ते सुद्धा सांगतायत की आम्हाला सुद्धा उत्तर द्या, हे म्हणतायत आम्हाला सुद्धा उत्तर द्या. मग तुम्हाला यांच्या माध्यमातून डायरेक्ट तुमच्यापर्यंत उत्तर पोहोचणार आपला विदर्भ लाईव्ह. तर किशोर सरांचं प्रथमतः स्वागत करूया आणि झणझणीत उत्तरांना चालू करूया. सर, प्रथमतः तुमचं मनपूर्वक आपला विदर्भ लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
बरं, एकंदरीत तुमचा प्रचार चालू आहे, कसं काय रॅली वगैरे चालली?
नाही, प्रचार यंत्रणा जी आहे, प्रचार चालू आहे, हा एकदम जोरात चालू आहे, धूमधडाक्यात चालू आहे, कारण ही निवडणूक जनतेने हाती घेतलेली आहे.
हा, बर बर, नक्कीच. तुमची मध्यंतरी एक सभा झाली, लई नाही, आता 2-4 दिवसापूर्वी झाली, बरोबर का?
बरोबर.
बाहेर मुंबईहून आमदार आणले होते, आले होते, सभा झाली, बोलले, गर्दी भरपूर होती.
नाही, गर्दी तर त्या प्रचाराला, रॅलीला आणि सर्व ज्या कॉर्नर सभा होत्या याला तुडुंब गर्दी आहे, कारण इथे उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे हा जनतेचा आहे.
हा, बर,
मी जे बोलल्याप्रमाणे ही निवडणूक जनतेने हाती घेतली असल्यामुळे जनताच प्रत्येक ठिकाणी प्रतिसाद चांगला देत आहे.
हा हा, बर, बरोबर. पण नक्कीच तुमच्यावर का आरोप केला जातोय की तुम्ही भाड्याने माणसं आणली होती, रोजानी पैसे देऊन आणली, मग ते उगाच जल्लोष करत होता, भाड्याची गर्दी होती, असे आरोप का केले जात आहेत?
नाही, इथे गर्दी जी आहे हे सर्व दर्दी आहेत, भाड्याची गर्दी तिकडे आहे.
हा हा हा
कारण त्यांच्या सभेला तुम्ही जर बघितलं तर ही निवडणूक जी आहे ही धनशक्ती समोर जनशक्तीची निवडणूक झालेली आहे.
हा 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 हा
धनशक्ती सर्व तिकडे आहे, धनशक्तीचा वापर करून ते लोक आणू शकतात.
हा,
आम्हाला धनशक्ती खर्च करायचं काम नाही, कारण आमच्या धनशक्ती त्यांच्यापेक्षा कमी आहे का नाही आहे.
बरोबर आहे,
त्यामुळे ही पूर्ण जनता जी आहे ही स्वतःहून तिथे येत आहे, कोणची भाड्याची पब्लिक नाही आहे.
नक्कीच बरोबर आहे. पण मी त्यांना प्रश्न विचारला होता, दादा ऋषीभाऊंनीच मला उत्तर दिलं की ते याचं की दादा जे मशाल लय जल्लोषात चालली, पेटलेली दिसते, बरीच गर्दी होते. तर त्यांनी काय सांगितलं, कसं एखाद्याला जर पैसे दिले तर त्याचं काम चोख करावं लागतं, तसं हे पैसे देऊन कामं करून घेत आहेत. म्हणजे तुमच्या सभेला येणारे कार्यकर्ते, तुमच्याकडे येणारे कार्यकर्ते किंवा तुमच्या सभांना होणारी गर्दी ही भाड्याची गर्दी मानली जाते. आणि वरून विशेष असं म्हणले, आमची सभा बघा, मग तुम्हाला कळेल जनता काय असते आणि भाड्याची गर्दी काय असते.
नाही, हे बघा, नाही ते तर आता सर्वांना घोडा मैदान समोरच आहे. आणि ते जे म्हणतात जनता, तर जनता जे इकडे इथे जो कार्यकर्ता थांबलेला आहे हा सर्व एकनिष्ठ शिवसैनिक आहे आणि तळागाळातला कार्यकर्ता आहे, तो पैशावाला नाही आहे.
हा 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 हा, बर, हा
तिकडे जी सेना आहे ही सर्व ठेकेदार सेना झालेली आहे, सर्व पैशावाले कार्यक्रम तिकडे आहेत आणि त्यांची गर्दी ठीक आहे, पैशानुसार ते पैसा ते खर्च करू शकतात, तर मग त्यांच्या सभेला गर्दी का नाही, मला हे सांगा.
हा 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 हां हां
आमच्या इकडे खर्च न करता लोकांचा ओसांडा आहे का ओसांडून गर्दी वाहत आहे, हे कशामुळं, याचं त्यांनीच बघावं.
हां, बरोबर बरोबर आहे. पण ते तर म्हणतात आम्ही मशालला जुमानायचं नाही, आमच्या समोर मशाल नाहीच, आमचा आजच विजय झालाय असं गृहीत धरलंय. ते म्हणतात कोण मशाल काय आम्हाला माहीत सुद्धा नाही, तिला कोणी इथं ओळखत नाही.
नाही, मशालला इथं ओळखत नसल तर मग माननीय सिद्धार्थ खरात साहेब आमदार कसे झालेत?
त्यांच्या थोड्याशा चुकांमुळे झाल्यात की ते जनतेपर्यंत पोहोचले नाही आणि आपल्याला वाटते ना रिपीट नको रिपीट नको, म्हणून जनतेने जाणून बुजून थोडंसं रिटायर घेतलंय आणि जनतेपर्यंत जायला थोड्याशा चुका झाल्यात असं त्यांचं मत आहे.
थोड्याशा चुका नाही आहेत, फक्त चुका चुका चुकाच आहेत.
हां हां
कारण काय झालेलं आहे, निवडणुकीमध्ये सामोरे जायला त्यांचा सध्या जो पराजय झाला विधानसभेमध्ये, त्यामुळे त्यांना समोरचं नगर परिषद चित्र आजचं जे दिसतंय हे त्यांना पिक्चर क्लिअर आहे की 70% किशोर गारोळे आहेत आणि 30% वैयक्तिक त्यांचे उमेदवार 3 नंबरला आणि काँग्रेसचे उमेदवार 2 नंबरला.
हं, हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
हे चित्र जनतेनेच क्लिअर केलेलं आहे.
नक्कीच किशोर सर तुम्ही सांगितलं एक ते काय असेल ते असेल, पण आता बघा विषय असा आहे की तुमची जी अर्बन बँक आहे ते चालू होते, आता तिचं काय 15 लाख तुमच्या ताब्यात होती, ते तर परत घोटाळा तुम्ही अर्बन बँकेत सुद्धा घोटाळा केलाय, नेमकं काय?
साहेब, घोटाळा बँक जर विषय निघाला तर सर्वात पहिले लोकांना आठवते फक्त BDCC bank.
हां हां हां
कारण कोण घोटाळे केलेत, किती रकमा काढल्यात, कशा वापरल्या गेल्यात, कोणत्या इलेक्शनसाठी वापरल्या गेल्यात, हे जनतेला सर्व माहिती आहे.
हां
आणि तुम्ही हा प्रश्न मला विचारसालच, त्यामुळे माझ्याकडे सर्व काला चिठ्ठा समोर तुमचे आहे, तुम्ही बघू शकता.
हां हां, बरोबर आहे. हां, दाखवा. हां, दाखवा.
ही जी बँक आहे मेहकर अर्बन, ही मंत्री महोदय ताब्यामध्ये जवळपास 8 ते 9 वर्षे होती आणि त्यांना एवढाच जर त्या बँकेचा किंवा बहुजनांचा विचार त्यांना होता तर त्यांची जी महाराष्ट्र अर्बन जे आमचे मित्र ऋषीभाऊ त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांची जी 25 लाखाची महाराष्ट्र अर्बन 500 कोटीवर गेली, तर मग ही मेहकर अर्बन 15 कोटीची 150 कोटीवर का नाही गेली, हा एक प्रश्न आहे.
हां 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 हां, बरोबर.
आणि हिच्यामध्ये जो आमच्या ताब्यात बँक आली ती त्यांनी निवडणुकीला सामोरं गेली नाही, त्यांना त्यांचा पराजय दिसत होता आणि आघाडीतल्या मंडळींनी मिळून आम्ही बँक लढवली आणि जनतेनं आम्हाला विश्वास होता की 100% आम्हाला बँक ताब्यात देणार, हे चित्र त्यांना तेव्हाही दिसलं, त्यामुळे त्यांनी माघार घेतली आणि बँक आमच्या ताब्यात दिली.
हां हां, बरोबर बरोबर. हां, पण त्यांनी तर तुम्हाला बिनविरोध दिले ना.
पण बँक बिनविरोध दिली, मग त्यांनी माघार घेतली म्हणून आमच्याकडे आली, तर
पण ऋषीभाऊंचं असं मत होतं की तुमचं उत्पन्न आहे 15 लाखाचं आणि निवडणुकीच्या त्याच्यात होणार होता 25 लाख खर्च, म्हणून आम्ही सहमताने आणि आम्ही माघार घेतली आणि किशोर भाऊंच्या ताब्यात दिली.
ठीक आहे ना, त्यांनी जे मोठेपण दाखवलं तसंच मोठेपण दाखवून त्यांनी बँकेला सहकार्य करायला पाहिजे होतं.
हां
कारण शेवटी आम्ही नवयुवक आहोत, काही नवीन करायचा प्रयत्न करत होतो.
हां
राजकीय दृष्ट्या त्यांच्या आगेसमध्ये आम्ही तेव्हा काही आमचा विषय नव्हता, पक्ष भेटून आम्ही ज्या पक्षात राहिलो तिथं काही प्रलोभन नव्हतं.
हां हां हां.
आम्ही जर का आम्हाला सत्ता पाहिजे असती, पैसा पाहिजे असता, आम्ही सोबत राहिलो असतो, पण आम्हाला कुठेतरी उद्धव साहेबांवरचं आमचं प्रेम, पक्षनिष्ठा ही आम्हाला महत्वाची वाटली, त्यामुळे आम्ही थांबलो आणि त्यातच आम्ही त्यांना विरोध करून ही बँक आमच्या ताब्यात घेतली आणि बँक तेव्हापासून आजपर्यंत सुरळीत चालू आहे.
बर. बरोबर.
त्यांचे जे अफवा चालू आहे, बँक बंद झाली, व्यवहार नाहीत, हे नाहीत, तर बँकेला कोण त्रास दिला, बँकेतल्या जनतेचा पैसा त्यांचा टाकला कोण काढला हे त्यांना माहिती आहे.
हां. हां.
आणि नवीन काही लोकांनी बँकेला मदत करायचा प्रयत्नही केला तर त्यांना कशा पद्धतीत धमक्या आल्यात, कशा पद्धतीत प्रेशर दिलं, बोलण्यात आलं आणि थांबवण्यात आलं, हे सर्व जनतेला माहिती आहे.
हां. हां. बर, नक्कीच तुम्ही बँकेचं स्टेटमेंट सुद्धा दाखवलेलं आहे. मला एक सांगा, आता सिद्धार्थ भाऊ खरंच आहे, एक वर्ष झाला आमदार झालेत, बरोबर आहे. तर ऋषीभाऊंचा आरोप आहे, आम्ही जरी सत्तेत नसलो, आम्ही जरी आम्हाला जनतेने पराजय दिला, आम्ही कुठपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या काळात म्हणजे आम्ही जे 35 वर्षात केला आहे, गटारीचा प्रश्न असेल, पुन्हा नदीचा प्रश्न असेल, हे प्रश्न अनेक, विद्या बालन काय असेल, पुस्तक संग्रहालय, हे अनेक प्रश्न सोडवलेत. मग तुमची कामं दाखवा. पण आधी हे दोन करू प्रश्न आपण, पण वाटते का हे खरंच झालंय, गटारीचे प्रश्न सुटले, पाण्याचे प्रश्न सुटले?
तुम्ही आता प्रचारात पूर्ण मेहकर शहरात फिरले असालच, त्यामुळे किती गटारे इथले साफ झालेत, किती इथला दुर्गंधी वाढली का केर कचरा वाढलाय का घाणी साम्राज्य मेहकरला वाढलंय, तर हे तुम्ही बघू शकता.
हां हां. हां. हं, हं.
आम्हाला काही सांगायचं काम नाही, हे तुम्हाला जनताच दाखवेल.
हां. हां.
त्यानंतर त्यांचे जे सांगणे बा भिंती बांधल्या, भिंती सोन्याच्या बांधल्यात का चांदीच्या बांधल्यात हेही तुम्हाला दिसतील.
हां.
हे ते विकासाच्या नावाखाली फक्त पैसा कारण, अर्थकारण हे झालेलं आहे.
हां. हां. हां.
कारण ज्या ठिकाणी लोकवस्ती नाही आहे, ओपन एरिया आहे, लेआउट्स आहेत, त्या ठिकाणी रोड नाल्या झाल्यात.
हं.
अक्षरशः शिक्षक कॉलनीसारख्या, पवनसूत नगरसारख्या किंवा बालाजीनगर या नवीन झालेल्या एरियामध्ये ज्या ठिकाणी वस्ती आहे त्या ठिकाणी तुम्हाला रोड दिसणार नाही, नाल्या दिसणार नाही.
हं.
पण ज्या ठिकाणी कुठं वस्ती नाही आहे, लेआउट्स पडलेले आहेत किंवा काय त्या लेआउट्समध्ये हे पार्टनर आहेत, त्या ठिकाणचे रोड यांनी या निधीमधनं करून घेतलेले आहेत.
हां. बरोबर. हां. हां.
आणि बरेच ओपन स्पेसच्या वॉल पण झाल्यात. त्या कशामुळं की तेथे डेव्हलपमेंट ओपन स्पेस झाला नाही ना, वॉल पंप झाला म्हणजे याला काही डेव्हलपमेंट म्हणता नाही येणार, विकास नाही म्हणता येणार.
हां. बर. हां. बर.
फक्त पैसे कोणत्या कामात जास्त उरतील त्या बेसवर ते काम केलेलं आहे.
हां. बरोबर.
त्यांनी जर ओपन स्पेस करून तो ओपन स्पेस डेव्हलप केला असता, त्या एरियातल्या लोकांना बसा उठायला जागा झाली असती, लहान मुलांना खेळायला जागा झाली असती, कुठे जिम उभारले असते, कुठे महिलांसाठी जिम केले असते, योगा सेंटर केले असते, तर त्या तो विकासाच्या दृष्टी कुठेतरी पायाचा दृष्टिकोन जनतेचा बदलला असता त्याच्यामार्फत.
हां. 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 बरोबर आहे. आणि नक्कीच आणखीन एक आरोप असा होतोय की तुम्ही एक वर्षात काय काय केलंय आमदारांनी आम्हाला सांगावं.
आता यांनी 35 वर्षाचा विकास म्हणतायत का मागच्या माजी आमदार रायमोर साहेब 15 वर्ष विकास म्हणतायत, तर त्यापेक्षा येणारे माननीय आमदार सिद्धार्थी खरात साहेब यांनी येणाऱ्या वर्षभरात जवळजवळ 45 ते 50 कोटीचे कामं इथे करून दिलेले आहेत.
हं. हां.
आता शहरामध्ये जवळ सध्या तरी आता जवळजवळ 5 कोटीचे कामं सध्या साहेबांनी टाकलेले आहेत, त्याच्या पूर्ण झाले, ते काम चालू झालेले आहेत, काही कामं झालेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता.
हां. हां.
मी तुम्हाला तोंडी सांगितल्यापेक्षा तुम्ही लिखित नगर परिषदमधून त्याचा आढावा घेऊ शकता.
हां. हां. बरं.
आणि सिद्धार्थ खरात साहेब जे आहेत हे व्हिजन ठेवून काम करणारे नेते आहेत.
हा.
म्हणजे जसं की मुस्लिम समाजाचा शादीखान्याचा मुद्दा असेल, आजपर्यंत मुस्लिम समाजाचे अध्यक्ष असूनही समाजाच्या दृष्टीने त्यांनी एक शादीखाना बनवू शकले नाही, कारण वैयक्तिक त्यांचे काही लॉन्स आहेत किंवा त्यांचे मंगल कार्यालय आहेत.
हं, हं, हं. हा.
जर का यांना जर दिलं तर आपलं मंगल कार्यालय कुठे इम्पॅक्ट येईल, आपली आवक कमी होईल.
हा. हा. हा.
या दृष्टीने जनतेचा गोरगरिबांचा विचार न करता वैयक्तिक स्वतःचा विचार त्यांनी केलेला आहे.
हा.
घरकुल सारख्या 100-150 कोटीच्या योजनेमध्ये आज रोजी एवढा खर्च करून शासनाचा पैसा खर्च होऊन तिथे काही घरकुलमध्ये मंडळी राहतात, त्यांना आज रोजी वीज नाही, त्यांना पाण्याची व्यवस्था नाही, तिथे रस्ते नाही आहेत, म्हणजे एकदम हलाखीच्या परिस्थितीमध्ये ते लोक तिथे राहत आहेत.
हा. हा. बरोबर. हा.
आता याला काय झालेलं आहे, सध्या लोकांकडे आजपर्यंत कोणी त्यांना ऑप्शन भेटलेला नव्हता आणि आजचं जे कंडिशन आहे की लोकांना एक नवीन मशाल, क्रांतीची मशाल त्याला म्हणता येईल, त्या दृष्टीने लोक आता आमच्याकडे पाहत आहेत आणि नवीन चेहऱ्याला संधी लोक देणारच आहेत, जनता देणारच आहे.
हा. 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 भाऊ, तुम्ही जनतेत जात आहेत, आणखी बरेच आरोप होत आहेत, पण त्यातला एक दोन ठराविक ठराविक आरोप घेऊया, जास्त घेणार नाहीत आपण. पण जनतेत जात आहेत, कार्यकर्त्यांना सहकार्य करतायत, सार्वजनिक गणेशोत्सव असेल, नवरात्र असेल, बरेच असे पैसेही वाटप करतायत तुम्ही, असाही आरोप होतात.
नाही, पैसे वाटप करता असं म्हणता नाही येणार, कारण का असतं आमचे आजोबा असतील, वडील असतील, कमी वैयक्तिक असेल, मी सुरुवातपासून उद्योग क्षेत्रामध्येच आहे.
हा, वर्गणी. हा. हा. हा.
आमचं बालपण हे पूर्ण व्यवसायातच गेलेलं आहे, कामातच गेलेलं आहे.
हा. हा.
कारण व्यर्थ कुठं काही पैसा खर्च करणं हा तर आमचा नाहीच आहे, परंतु आपण जे कमाई करतो त्यामधला 20 ते 30% रक्कम ही आपल्या जनतेसाठी आपले बंधनकारक आहे, सामाजिक बांधिलकी म्हणून देतो.
बरोबर आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून दिलं म्हणून काय?
आणि मी आताच नाही, मागच्या 20 ते 25 वर्षापासून करतोय.
हा. बरोबर बरोबर.
म्हणजे 2001 मध्ये मी प्लायवूड हार्डवेअरचा व्यवसायाचा सुरुवात केला, त्याचा प्रोप्रायटर होतो मी एकदम अत्यंत कमी वयात.
हा. हा.
त्यानंतर मी ट्रॅक्टर व्यवसायामध्ये 2014ला आलो, त्यामध्ये मी टॉपमध्ये महाराष्ट्र नंबर 1 म्हणून राहिलो.
हा. बर, म्हणजे तुम्ही किती वर्षापासून करताय?
आणि मी व्यवसायामध्ये जवळपास आता 25 ते 26 वर्षापासून आहे.
तेव्हापासून हे गणेशोत्सव असेल काय असेल,
सुरुवातपासून मी गणेश उत्सव असो, काही आपले कावड असो, त्यानंतर कुठले तुमचे मंदिरांचे कामं असो, म्हणजे समाजकार्यात कोणाला दवाखान्याची अडचण असो, कुठे कोणी अडचणीत असो, म्हणजे आपल्याकडनं जे होतं ते आपण फुलं फुलाच्या पाकळ्या आपण मदत करत आलेलो आहोत.
वर्गणी लागली की द्यायची. हा, फुल ना फुलाची पाकळी द्यायची. मग काय वाटतं, विरोधकांना आत्ताच दिसलंय का ते?
नाही, विरोधकांना काय, राजकारण जेव्हा येतं किंवा राजकीय जेव्हा पोळी भाजायची असते त्यावेळेस त्यांना फक्त जनता दिसते आणि त्यांचा असा समज आहे की जनतेला आपण पैशाने विकत घेऊ, पण जनता ही पैसे न पाहता जनता फक्त विकास कोण करू शकतं, त्यांच्या बाजूला ठामपणे उभं कोण राहू शकतं यावर विश्वास ठेवून जनता ती निवडणूक सामोरं जाणार आहे.
हा. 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 बरोबर. आत्ता तुम्ही मग बोलता बोलता एक म्हणले की खरात साहेबांनी ना आम्ही विकास वर्षात इतके निधी आणले, तितके निधी आणले, पण त्याचबरोबर तुमच्या जमिनीचा सुद्धा आरोप केला जातोय, तुम्ही जमीन आरोप केल्या, नेमकं हे प्रकरण काय? दोघांवर बी केला जातोय बरं का?
हे बघ, आता जमिनी हडप कोण केलेले आहेत आणि इथले भूमिपुत्र कोण आहेत हे सर्व जनतेला माहिती आहे.
<laughs> हं. हा. हा.
कारण जमिनी हडप करायला कारण त्यांचा जो आरोप होतोय तो आमच्या एका प्रॉपर्टीबद्दल होतोय. ती 1978, 79 आणि 85ला असे जेव्हा आम्ही ते स्थायी झालो, आमची स्वामी आमच्या वडिलांनी आजोबांनी घेतली, त्यावेळेस वडिलांनी इथे जमीन खरेदी केली होती.
हा. हम्म.
तिचा एक छोटासा त्यामध्ये त्रुटी अशी आलेली होती की वर्ग 2 जमीन होती, डायरेक्ट खरेदी केली गेली वर्ग 1, तेव्हा काही त्यातली कायद्यातली त्यांना माहिती नव्हती, त्यावेळेस ती केली गेली.
हा.
पण कालांतराने 13-14 वर्ष आमचा सातबाराही होता, पण काही कालांतराने काही गोष्टीमुळे ती सरकार जमा झाली.
हा. हम्म.
परंतु 2021ला ती आम्हाला परत शासनाकडून मिळाली. कारण 2018चा जो GR आला तर आम्हाला काही अशाच लोकां म्हणजे मंडळी, राजकीय मंडळीकडून त्रास चालू झाला, त्यांनी यांच्या कंप्लेंट केल्या, जागा अशी आहे तशी आहे, तर त्यासाठी आम्ही कोर्टात धाव घेतली.
हम्म. हम्म.
त्यामध्ये आम्हाला तिथे GR मिळाला 2018चा की ज्या ज्या लोकांच्या MPActच्या जमिनी ह्या सरकार जमा झाल्या त्या लोकांना शोधून त्या जमिनी त्यांच्या नावावर करून देण्यात आल्या.
हम्म.
हा सरकारचा GR आहे 2018चा, तुम्ही बघू शकता.
हा. बरोबर बरोबर बरोबर.
तर त्या GRच्या बेसवर आम्ही त्या मंत्रालयामध्ये त्यावर अपील केली आणि आम्हाला ती जमीन आम्हाला पूर्ववत आमच्या नावानं 2021ला इश्यू झालेली आहे.
हा.
यामध्ये आमदार सिद्धार्थ खरात साहेब तेव्हा इथे आमदार होणार का नाही हे त्यांच्याही मनात ध्यानात नव्हतं, कारण साहेबाला येऊन आता पूर्णच 1 ते 1.5 वर्ष होते.
हा. बरोबर बरोबर. नक्कीच 1 ते 1.5 वर्ष होतंय, पण आता प्रचार म्हणलं की रणधुमाळी आली, धावपळ आली, मग तुमचे काही गाड्या वगैरे फिरतायत का नाही?
हा आमचा प्रचाराची सुरुवात कालपासून चालू झालेली आहे आणि धूमधडाक्यात चालू झालेली आहे.
हा. हा.
आमच्या पूर्ण प्रभाग वाईज गाड्या फिरतायत, प्रचार करतायत आणि एकदम चांगला रिस्पॉन्स भेटतोय.
हा. बर, पण असं काही विकासाबद्दल काही विजन सांगतायत का तुम्ही?
नाही, विकासाचे विजन जर आम्ही घेऊनच चाललेलो आहे.
हा.
मेहकरचा जो चेहरा मोहरा बदलायचा ध्यास जो माननीय आमदार सिद्धार्थ खरात साहेब आहेत तोच ध्यास आमचाही आहे. कारण कुठेतरी या शहरामध्ये, इथल्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काही जरी पॉझिटिव्ह बदल करायचे या घडवायच्या हिशोबानंच वैयक्तिक सिद्धार्थ खरात साहेब आले असतील किंवा मी आलो असेल किंवा आमची टीम असेल, आमचे जे पूर्ण नगरसेवक हे जे टीम आहे हे पूर्ण यंग जनरेशन आहे जवळजवळ त्यामध्ये, आणि काही अनुभवी जुने लोकही आम्ही त्यामध्ये आमच्या सोबत आहेत.
हम्म. बर.
त्या आमचा सर्वांचा एकच ध्येय आहे की मेहकरमध्ये सर्वात पहिले स्वच्छता, त्यानंतर पाण्याचा विषय असेल, जे 15 दिवसात 10-15 दिवसानंतर नळ येत आहेत ते 3-4 दिवसात कसे आणता येईल येत्या 3 महिन्यात, आणि वर्षभरात 24 तास पाणी कसे मिळेल, कारण हा महिलांसाठी अत्यंत गंभीर प्रश्न आहे.
हम्म. हा. बरोबर. बर. बर, नक्कीच.
तर त्यावर आम्ही भर देणार. त्यानंतर इथला MIDCचा मुद्दा असेल, इथले बचत गटचे असतील विशेष, त्यांचे स्टॉलच्या जागा देऊ शकतो आपण, किंवा महिलांसाठी चौका चौका स्वच्छतागृह झाले पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मागच्या 30 ते 35 वर्षात ते आजपर्यंत करू शकले नाहीत, जे विकास विकास म्हणतात त्या पद्धतीत.
बरोबर बरोबर. बरोबर.
असे भरपूर काही गोष्टी आहेत की त्यामध्ये आपण लक्ष घालून पूर्ववत त्या गोष्टी प्राधान्याने करू.
हम्म. बर. साहेब, आता नीट ऐका बरं का, शेवटचा एक प्रश्न विचारतोय, आता बारकाईने विचार करून उत्तर द्या. आता बघा, बीजेपी आणि काय असेल, बीजेपीने अनेक जणांचं युती केलेली आहे, पण असं कधी आठवतंय का बीजेपी महायुतीवाल्यांनी काँग्रेस संघ युती कधी केली? आणि आजचं गणित बघा, काँग्रेस बरोबर ती साथ देत आहे, मग कुठेतरी जनतेची दिशाभूल होते का?
हे बघा, जनता मी बोलल्याप्रमाणे अत्यंत सतर्क आणि हुशार जनता आहे इथली.
आणि हे जे इथलं राजकारण दिसतंय, इथलं राजकारण असं चालू आहे की काँग्रेसची युती पूर्ण जिल्ह्यामध्ये झाली आणि मेहकर मध्ये का नाही झाली?
हं, हं, हं,
त्याला कारण एकच आहे की इथलं अंतर्गत काँग्रेस हे कोणाच्या हिशोबाने चालतंय आणि कोणाला हाती घेऊन चालतंय हे सर्व जनतेला उघड झालेलं आहे.
हं, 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 हं,
इथे काँग्रेस आमच्या युतीत जरी नसलं तर अंतर्गत फक्त किशोर गारोळे हे नगराध्यक्ष होऊ नये म्हणून मग आपला बाण गेला चालतो, पण ते कॅन्डिडेट काँग्रेस चालत चालतो, या पद्धतीचं राजकारण इथले चालू आहे आणि हे जनतेच्या पूर्ण लक्षात आलेलं आहे.
हं. मग तेच ना, म्हणजे बरोबर आहे. आपल्याकडे चौथी चौथी जितकं भांडण नाही तेवढं वरच्या पक्षात भांडण आहे. आणि यांनी काँग्रेस मग यांचं काँग्रेसचं खाली कसं जुळत आहे तेच संभ्रम पडतोय ना.
नाही, ते जुळलं म्हणजे अंतर्गत जुळलेलं आहे, वरतून दिसायला चित्र जनतेला वेगळं दाखवण्यात येत आहे, पण जनता इतकी सतर्क आणि हुशार आहे की जनतेला पूर्ण त्यांचे अंतर्गत जे काही बैठका झाल्या त्या अंतर्गत जे काही शिजलेलं आहे हे पूर्ण पितळ त्यांचं जनतेपुढे उघड झालेलं आहे.
हं, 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 हं. बरोबर आहे. आणि यांनी तर अख्खी काय नारे दिले अख्ख्या जनतेला माहिती आहे. आता कसं मग कुठेतरी जनतेची दिशाभूल होती का? नारा द्यायचा एक, मारा करायचा एक, सत्य द्यायचं.
ते सत्य त्यांचं काय झालेलं आहे, आजपर्यंत दोन्ही पक्षातले दोन्ही जणांनी सत्ता इथं उपभोगली आहे आणि अत्यंत खूप मोठे मोठे घोटाळे भ्रष्टाचार झालेले आहेत.
हं, हं,
तर एकमेकांवर त्यांचे आरोपी झालेत, सर्व गोष्टी झाल्यात. पण आज रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार जशी इथे झाले तेव्हापासून त्यांचे धाबे दणाणलेले आहेत, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि जे त्यांचं जे इथलं आपण म्हणतो दादागिरी होती ती आता संपुष्टात आलेली आहे.
हं, हं, हं. बरोबर बरोबर. हं, हं.
इथले काही जनतेचे काही रोष होता हा त्यांच्या दिवस वाढत गेलेला आहे आणि ज्या जनतेकडून बुवा आपल्याला मतदान मिळत नाही, काही समाजावर त्यांनी अन्याय करण्याच्या हिशोबाने इथलं अतिक्रमण काढलेलं आहे आणि पूर्व त्यांना जे जागा द्यायच्यात ते त्यांच्याकडून ब्लॅकमध्ये का काही चुकीच्या पद्धतीने अतिशय जास्त प्रमाणात पैसा घेतलेला आहे.
बरोबर बरोबर. हा. अहो पण ST स्टँड पशी जागा दिली राव यांनी अतिक्रमण काढल्यावर.
आणि साहेब ते जागा अतिक्रमण कोर्टाचं नाव सांगतायत, पण इथे अतिक्रमण काढण्याच्या मागे कोणाचा हात आहे हे जनतेला माहिती आहे.
हं, हं,
आणि यांचे आजचे जे विकास कामं सांगतायत इतका निधी खर्च करून ते इतक्या वर्षापासून प्रलंबित काय, ते एक विचार करण्याची गोष्ट आहे.
हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे. पण हे तर म्हणतात आम्ही घरोघरी वाल आणि तीन काढल्यात, पाण्याचे वाल, पाण्याचे वाल.
काय काढलं? वालटीत काढलं त्यात पाणी नाही ना, महत्वाचा तो मुद्दा तोच आहे ना.
हं. आता सत्ता आले आणणार आहेत.
सत्ता त्यांची येणारच नाही, कारण ते पुण्यकर्म आमच्या हातून लिहिलेलं आहे लोकांना पाणी पाजण्याचं.
हं, हं. बरोबर आहे.
तर
अहो नदीला एवढे निधी केले त्यांनी, नदीचं बघितलं का तुम्ही कसली भारी नदी बनवली.
नदीचा इथं तुम्हाला सांगतोय काय, फक्त जिथे अर्थकारण होतंय ते राजकारण न सांगता फक्त अर्थकारण चालू आहे.
हम्म. हं,
ठेकेदार सेनेचं फक्त जिथे काही कुठं पैसा लाटता येईल तिथे त्यांचा प्रयोग चालू आहे, पैसा काढणं चालू आहे.
हं, हं,
दुसरं यामध्ये विकासच्या नावाखाली विकास हा कुठंच नाहीये, पूर्ण शहर त्यांनी भकास करून ठेवलेलं आहे.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे अनेक व्हिजन आहेत, अनेक प्रश्न आहेत. आपल्याला सुद्धा जेवढे प्रश्न पडले होते तेवढे आपण साहेब काही तुमच्या विरोधी नेत्यांकडे जे कोणी आहेत ना की तुम्ही अर्बन बँक जी आहे तुमच्याकडे ती तुम्ही डुबवली, काय नेमकं प्रकरण आहे बाबा, काय त्या बँकेवरून टीका होत असते तुम्ही त्याकडे, खरंच डुबवली का ती बँक?
हे बघा, आता काय झालेलं आहे, राजकीय मुद्दा किशोर गारोळे यांच्यावर बोलण्यासाठी विरोधकावर काहीच नाहीये.
हा.
त्यामुळे काहीतरी कुठं अफवा फैलावायच्या, कुठेतरी काही उकरून काढायचं या पद्धतीचे मुद्दे आहेत.
हम्म.
मी तसं काही बोलत नाही, मी तुम्हाला पुराव्यानिशी बोलतोय.
हा.
आता यांनी जे बोललेत की एक वर्षांनी बँक ताब्यात दिली, चालवता नाही आली, शेअर का चालवणार, माझं हे म्हणणं आहे की त्यांच्या नाकावर टिचून आम्ही बँक ताब्यात घेतली आणि बँक घेतली मी 21 फेब्रुवारी 2023 ला मी अध्यक्ष झालो.
हो. हा. हा.
आमची सर्व आघाडीची टीम त्यामध्ये डायरेक्टर झाले आणि बँक आम्ही एकदम अत्यंत उत्तमरित्या चालवून राहिलो.
बरोबर. हम्म. बर.
आणि बँकेला जवळपास मला तिथे आता 2.5 ते 2.75 वर्ष मला पूर्ण होत आहेत आणि बँक सध्या सुरळीत चालू आहे,
हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे बँक आता सध्या सुरळीत चालू आहे.
सुरळीत चालू आहे. आणि त्यामध्ये उलट बँकेला थांबवण्यात यांचा हात खूप मोठा आहे की त्यांनी बरेचसे डिपॉझिट आमच्याकडे येऊ दिले नाहीत, काही त्यांचा जो काही फंड त्याच्यामध्ये तो त्वरित काढून घेतला.
हा. म्हणजे बरोबर आहे.
तरी आम्ही आमच्या जवळच्या मंडळीला भेटून काही विश्वास दाखवून त्यामध्ये बराचसा फंड आणला आणि ज्या लोकांचे ठेवी होत्या त्याही त्यांना परत केल्यात. आणि सध्या जो काही तिथला रेशो वाढलेला NPAचा, हा यांचेच लोक आहेत की त्यांना ते भरू देत नाहीयेत.
हा. म्हणजे कुठेतरी अशा अफवा पसरवली जाते का बँक बंद आहे, किशोर गारोळे यांनी बँक लॉस मध्ये काढली, मग या कुठेतरी अफवा पसरवून जनतेना संभ्रमित केलं जातं असं म्हणायचं का?
हे बघा, बँक हा शब्द हा रिझर्व्ह बँकेच्या अंडरमध्ये आहे आणि तो काही यांच्या म्हणण्याने बँक बंद होऊ शकत नाही किंवा माझ्या म्हणण्याने चालू राहू शकत नाही.
हा. हा.
तर जनता स्वतः जाऊन बँकेत जाऊन बघू शकते बँक चालू आहे का बंद आहे, त्यावर मी तुम्हाला पुराव्यानिशी बोलतोय.
हा. हा. हम्म. बरोबर बरोबर.
आणि बँक माझ्याजवळ आल्यापासून बँक ही प्रॉफिटमध्ये दिवसेंदिवस, लॉसमध्ये एक वेळेस नाहीये.
बर. बर.
म्हणजे पहिल्याच वर्षात आम्ही जवळजवळ बँकेला 29,76,000चा नफा मिळवून दिला की त्यांच्या ताब्यात 9 वर्ष असताना कधी 15 लाखाच्या वर त्यांचा नफा गेला नाही.
बर. हा हा.
कारण नफ्यातला आमचा जो ठराव होता पहिल्या दिवशी तिथे आम्ही डायरेक्टर म्हणून तिथे बसलो, अध्यक्ष म्हणून मी बसलो, पहिल्याच बैठकीतला आमचा पहिला ठराव तुम्ही आजही काढून बघू शकता की मेहकर अर्बन बँकेत कोणची मीटिंग असो का कोणते खर्च असो, हा 1 रुपये खर्च कोणते डायरेक्टर भत्ता घेणार नाही आणि खर्च जो मीटिंग जाईल तो अध्यक्ष स्वतः खिशातून पेड करते.
हम्म. हम्म. बरोबर. हा.
कारण ही बँक जी होती या बँकेमध्ये आम्हाला घोटाळा तर सोडा की त्यातला आम्ही 1 रुपयाचा चहाही पिलेला नाही.
क्या बात आहे. म्हणजे चहा सुद्धा पिला नाही. मला सांगा, आता काँग्रेस कधी तुम्हाला वाटतं का भाजपचं आणि काँग्रेसचं जमलं नाही आणि आता कुठेतरी काँग्रेस भाजप बरोबर जातोय, मग कुठेतरी असं संभ्रम होतोय का? ते म्हणतायत काँग्रेसचा आम्हाला फायदा होईल, वाटतंय का खरंच काँग्रेसचा फायदा होईल?
नाही, भाजपचा विषय नाहीये, काँग्रेस इथे शिंदे गटासोबत आहे आणि हे सर्व जनतेला माहिती आहे की अंतर्गत कोणाला न येऊ नये म्हणून कोणाला उभं केलेलं आहे, तर यांची बीट शिंदे गटाचीच बीट ही काँग्रेस आहे इथली, हे सर्व जनतेला परिचित आहे.
हा. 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 बरं, बरोबर आहे. म्हणजे काँग्रेस इकडे नाही तिकडे नाही, शिंदे गटाचीच आहे, पण वाटतोय ना फायदा होईल म्हणून त्यांना, ते तर म्हणतात आम्हाला फायदा होईल काँग्रेस.
साहेब, काँग्रेसचा फायदा त्यांना याच्यासाठी होऊ शकत नाही की काँग्रेसच्या नगराध्यक्षपदासाठी 2 उमेदवार रेसमध्ये होते, त्यामध्ये कासमभाई गवळी होते आणि एक माननीय माजी नगराध्यक्ष विलासरावजी चनखोरे होते.
हा. हा
तर कासमभाईला तिकीट मिळाल्यानंतर जे पक्षाचे एकनिष्ठ होते आपले माननीय विलासरावजी चनखोरे साहेब माजी नगराध्यक्ष, तर यांचा पूर्ण जो गट होता, त्यांचा जो ग्रुप होता, हा पूर्ण आमच्याकडे तो प्रवेश झालेला आहे मशालमध्ये.
हा हा हम्म.
त्यामुळे त्यांची जी ताकद होती, शक्ती होती, ती पूर्ण अर्ध्याच्या उपर इकडे 70% आम्हाला मिळालेली आहे.
हा, त्यांना ते आवडले नाही, ते तिकडे गेले.
नाही, कारण त्यांना ते आवडलं नाही, कारण त्यांचं सर्वांचं एक मत होतं की आपण आघाडीत लढलं पाहिजे.
बरोबर.
आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी काँग्रेस, आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे, राजेंद्र शिंगणे साहेब आणि पवार साहेब यांची, शरदचंद्र पवार साहेब यांची तुतारी, हे सर्व आघाडीचं समीकरण सर्व ठिकाणी बसलेलं आहे.
बरोबर. हम्म.
फक्त मेहकर मतदारसंघात अंतर्गत यांच्या मतदारसंघातल्या युतीमुळे ते इथली युती होऊ शकली नाही.
हम्म. हा, बरोबर आहे. पण त्याचा वाटते का इफेक्ट होईल म्हणून काय?
साहेब, इफेक्ट असा होईल की आमचा फायदा होईल त्यामध्ये.
तुमचा फायदा होईल.
हा, कारण आता 70% जे वोटिंग आहे काँग्रेस मधले असेल किंवा आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत, ते सर्व आमच्या सोबत आहे.
<laughs> हा, बरोबर. हम्म. बरोबर.
त्यांचा जो भ्रम आहे की जनता तिकडे आहे, तर जनता त्यांच्या सोबतही नाहीये आणि जनता इकडे नाहीये.
हम्म.
कारण मी जो उमेदवार आहे, ही निवडणूक जनतेने हाती घेतली असल्यामुळे की किशोर भास्करराव गारोळे हे जनतेतले नगराध्यक्ष आहेत आणि किशोर गारोळे म्हणजे इथली जनता, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मतदार हा नगराध्यक्ष आहे.
हम्म. हम्म. क्या बात है, क्या बात है. नक्कीच एकाडी मेहकरची निवडणूक मनोरंजक नव्हे तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने होणार आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या मेहकरच्या निवडणुकीकडे लागले. आता सध्या जनता सुद्धा क्रीडांगणात उतरली की कुणाला नेमकं उतरून निवडून द्यायचं आणि कुणाला खाली खुर्चून उतरवायचं, हे सगळ्यात महत्वाचं चर्चा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय, काँग्रेसचा फायदा कुणाला होणार का काँग्रेसलाच फायदा होणार नाही काँग्रेसचा, हे सुद्धा पाहायला मिळणार आहे आपला विदर्भ लाईव्ह मध्ये.